नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर कष्टाचा पैसा ही सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एका गावामध्ये एक खूप श्रीमंत शेतकरी होता. त्याने खूप कष्टाने पैसा मिळविला होता. त्याच्याकडे खूप पैसा होता, पण त्याची दोन मुले खूप आळशी होती. कोणतेच परिश्रम करण्याची त्यांची इच्छा नव्हती. या गोष्टीचा त्या श्रीमंत शेतकऱ्याला मोठा विचार पडायचा की माझ्या मृत्यूनंतर ही माझी मुले काहीच करणार नाहीत, सर्व संपत्ती फुकट जाईल. म्हणून त्या शेतकऱ्यांनी त्या दोन मुलांना बोलावले व सांगितले की मी बाहेरगावी जात आहे, तेव्हा तुम्ही सर्व शेत खोदून घ्या. शेतात आपल्या पूर्वजांनी सोने ठेवले आहे, ते सर्व सोने तुम्ही काढून सर्व वाटून घ्या. मी वापस येईपर्यंत हे कार्य पूर्ण करा. शेतकरी गावाला गेल्यानंतर त्या दोन मुलांनी पूर्ण शेत खोदले. त्यांना कुठे सोने दिसले नाही, पण शेत पूर्ण खोदले व पाऊस सुद्धा भरपूर पडला. तेव्हा त्या दोघांनी शेतामध्ये धान्य पेरले व चांगले उत्पन्न सुद्धा निघाले. त्यांनी ते धान्य मार्केटला विकून खूप धन जमवले. शेतकरी वापस आला तेव्हा सर्व हकीकत त्या मुलांनी सांगितली. तेव्हा शेतकरी खूप खुश झाला. तुम्हाला समजण्यासाठी तर मी मुद्दाम सोने असल्याचे बोललो व बाहेरगावी गेलो. नंतर शेतकरी आपल्या मुलाला म्हणतो, हेच खरे धन आहे. तात्पर्य, खूप मेहनतीने व कष्टाने कोणतेही कार्य केले तर यश नक्कीच मिळते.